शेतकरी बांधवांनो नमस्कार. आपल्या शेतकरी बांधवांसाठी खास करून जे कांदा उत्पादक शेतकरी आहे अशा आपल्या कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाचे आणि महत्त्वाचे भाकीत आहे किंवा एक अंदाज आहे. शेतकरी बांधवांनो, गेल्या आठवड्यात किरकोळ बाजारात कांदा सत्तर ते ऐंशी रुपये प्रति किलो या दराने विकला जात होता. मात्र या चालू आठवड्यात कांद्याचे भाव जर आपण बघितले तर बऱ्याच ठिकाणी शंभर रुपये प्रति किलोपर्यंत दर देखील कांद्याला हा मिळालेला आहे. किरकोळ बाजारात कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. कांद्याचे दर घाऊक बाजारात देखील वाढले असल्याने याचा फायदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होत आहे. आता जे बाजार अभ्यासक आहे अशा बाजार अभ्यासकांनी दिलेल्या माहितीनुसार कांद्याचा जुना साठा आता संपुष्टात येत आहे. दुसरीकडे नवीन लाल कांद्याची आवक देखील फारच मर्यादित आहे. पावसाळी कांदा पिकांवर खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीचा विपरीत परिणाम झाला असून यामुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. मित्रांनो, खरीप हंगामातील हवामान बदलामुळे कांद्याच्या उत्पादनात घट झाली असल्याने सध्या कांद्याचे दर तेजीत आले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतो आहे. त्याचप्रमाणे शासनाच्या काही धोरणांमुळे देखील शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला दर मिळतोय. आधी शासनाने कांदा निर्यातीसाठी निर्यात शुल्क लावले होते, पण आता हे निर्यात शुल्क कमी करण्यात आले आहे. एवढेच नाही तर कांद्यासाठी लागू असणारे किमान निर्यात मूल्य देखील हटवण्यात आलेले आहे. मग याचा परिणाम हा बाजारभावावर दिसतो आहे. त्यामुळे सध्या कांद्याचे दर पाच ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचलेले आहेत. सरासरी बाजारभाव देखील चार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल दरम्यान नमूद केले जात आहे. मित्रांनो, विशेष बाब अशी की काही तज्ज्ञांनी आगामी काळात बाजारभाव आणखी वाढतील अशा प्रकारची एक अंदाज व्यक्त केलेला आहे. येत्या काही दिवसांनी कांद्याचे दर दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत जातील असा एक सर्वसामान्यपणे अंदाज हा बांधला जात आहे, लावला जात आहे. त्यामुळे मग नक्कीच आगामी काळात कांद्याचे दर खरंच दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचणार का, हे मात्र पाहण्यासारखे असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, विविध न्यूजपेपरच्या माध्यमातून ज्या न्यूज समोर येत आहेत, विविध तज्ज्ञ जे बाजारभावाशी निगडीत आहे, जे बाजाराशी निगडीत आहे, त्यांचं जे मत आहे त्या सर्वांच्या अनुषंगाने मित्रांनो हा एक भाकीत असणारा व्हिडिओ किंवा अंदाज असणारा व्हिडिओ कांद्याच्या दरासंदर्भातील ही माहिती मी दिलेली आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. मित्रांनो, तुमचं वैयक्तिक मत नेमकी काय आहे ते नक्कीच ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर मग नक्कीच या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत देखील शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.